माना येथील एका अल्पवयीन मुलीवर विनयभंग केल्याची घटना दिनांक वीस ऑगस्ट रोजी घडली. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार माना येथील एक अल्पवयीन मुलगी ही घराच्या बाजूला खेळत असताना तिथे भारत प्रभुदास कोकणे राहणार माना, तालुका मूर्तिजापूर हा युवक दारूच्या नशेत येऊन या अल्पवयीन मुलीला पेढा देण्याची आमिष दाखवून वाईट उद्देशाने हात पकडून तिचा विनयभंग केल्याची घटना वीस ऑगस्ट रोजी दुपारच्या सुमारास घडली. या मुलीने आरडाओरडा करत सर्व हकीकत तिच्या आई-वडिलांना सांगितली व तिच्या आई-वडिलांनी या युवकाला दम दिला असता आरोपी भारत प्रभुदास कोकणे हा घटनास्थळावरून फरार झाला. या घटनेचे गांभीर्य पाहता माना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूरज सुरवशे यांनी मोठ्या शिताफीने सर्व परिसर पिंजून टाकला व आरोपी भारत प्रभुदास कोकणे याचा शोध लावला. आरोपी शोधकामी पोलीस निरीक्षक सूरज सुरवशे, हेड कॉन्स्टेबल मनोहर इंगळे व पोलीस कॉन्स्टेबल जय मंडावरे यांनी आरोपी भारत प्रभू कोकणे यास पकडून त्याच्या विरुद्ध बी एन एस कलम चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर व कलम आठ बारा पोस्को नुसार गुन्हा दाखल केला असून पुढील तपास माना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूरज सुरवशे हे स्वतः करीत आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.